अय, कुठं निघाली बॅग घेऊन? हा
मी वय तालुक्याला.
हा नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणो. आज दाजी घरी सुट्टी, आज दाजीला बुधवार सुट्टी आज. पण तरी बी काय झालंय माहिती का, सकाळपासून आपल्याला व्हिडिओ काय टाकाय जमला नाही. जरा दाजी आज जरा चकाचक झाला ना, जरा दाढी आपलं
ती फॉर्म भरायचा होता ते सुद्धा राहिला.
ती जाऊ दे ती फॉर्म जरा काळ गेलं डोकं भावानं बहिणो, काळ लावलं डोक्याला जरा. आता म्हणलं कसं आहे, संध्याकाळी जरा दाढी फिरी केली ना जरा चकाचक होईल.
हम्म.
आणि आज आहे ना, आज बुधवार सुट्टी, त्याच्यामुळे आज दाजीने कुठलंच काही काम नाही केलं. मस्त आपल्याला काम होतं बरं का, ते झाड लावायचं काम होतं मला, पण बघू जाऊ दे म्हणलं पुढच्या बुधवारी काय आहे. हम्म ही आता आज माग आठ दिवस आपल्या कामातच घातले घरी, आणि म्हणलं आज आठ दिवसातून परत आपल्याला आज सुट्टी मिळाली, त्याच्यामुळं चला म्हणलं आज जरा निवांत. आणि त्याच्यात आता दुपार झाली मला व्हिडिओ बनवायला बरं का, टाकायला. सकाळपासून मग डोक्यात म्हणलं चला आज घरी आहे निदान म्हणलं व्हिडिओ तरी टाकावा म्हणलं. आणि त्यात मला सगळं सारखे नेहमी सांगतात दाजी काय म्हणजे रोजची रोज व्हिडिओ टाकीत जा. पण प्रॉब्लेम काय झालाय माहिती का बाबा, एवढ्यात माझा व्हिडिओ काय येत नाहीत बरं का, तुम्हाला त्याचं बी कारण सांगतो एक. तर काही
हा, बोला बरं आता.
ऐका म्हणजे राव दाजीला काय घ्यायचं म्हणलं तरी लगेच बोला राव म्हणलं, बोला म्हणल्यावर काय हा
मग एवढ्यात इडीव तरी म्हणलं कौतिकाने काय सांगतात, एवढ्यात का माझं इडीव येत नाही तर.
नाही नाही तुझं बी कौतिक सांगणार आहे ना आम्ही.
हा, काय सांगता माझं कौतिक?
हा मग दाजीच्या माग दाजीच्या माग काय एवढे मा कालच्या पासून पुढं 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 चाललंय, मला बी कळतंय ना मला ते बी एवढं कधीच नाही, पण लय भावानं बहिण पुढं पुढं चाललंय काय करायचं.
हा, काना काना जीवाचा विचार नाही करत. हो. हा, मग काय करत नाही काय? उग भांडणं तणणं झाल्यावर इचरत नाही.
हा विसरत नाही.
उग अठरा वर्ष झालं संसार परपंच करते का तुमच्या बरोबर? उग लागलं माझं डोकं खायला.
दाजीचा काय मोबाईल झालाय खराब,
हो हो, पत्ता झाला तर झाला.
बरं त्याला झाला दोन चार महिना, मी आतापर्यंत तुम्हाला बोललोय का काही, म्हणलोय का काय मी?
हा, मग झाला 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 तर झाला.
हा
दाजीला काहीच टिकत नाही. माझ्या मागणं दाजीला फोन घेऊन दिला होता. दाजीला कंड आणि रुपया दंड. उलीस काय तुम्ही झालं की दाजी दनादन आपटतो फोन. मग काय झालं, बिघडून चांगला फुकडून पडू द्या की उकडू द्या की बघुल्यात घालून शिजवू द्या गदा गदा गदा. दाजीने तो फोन काय करायचंय मला अजिबात नाही द्या दाजीला फोन फिन.
कौतिक नावल्याचं कौलन काशाचं काकान सतरा जागी लवलं.
आता तुम्ही बघितलं माझा व्हिडिओ बरं का, इथून माग चार पाच मी जवळजवळ पाच मी म्हणजे महिना झाला व्हिडिओ टाकतोय बरं का तुम्हाला मी. तर तुम्हाला व्हिडिओ येत म्हणजे व्यवस्थित क्लिअर दिसत नाही किंवा तोंड इथून इकडंच खाली दिसणार किंवा अर्धा चेहरा दिसणार.
मग त्याला काय, आपली वस्तू आहे म्हणल्यावर आपण कशी वापरायची ही कुणावर असतं, ज्या माणसाची वस्तू आहे त्याच्यावर.
हा
माणसाला जर त्या वस्तूची किंमतच नसेल तर काय करायचं? त्याच्यामुळं दाजीला किती बी पाना लागू द्या, पागुळ सुटू द्या, दाजीला फोन मिळणार नाही. दाजीचं दोन फोन झाल्यात, माझा एकच आहे, तरी मी त्याचा कसा वापर करते. आणि दाजी बघा तुमचा,
तो नको घेऊन देऊ.
तुम्ही घ्या.
आता दाजीची ऐकत अशी तर घेतला बी असता, पण आता काय नाही.
नाही घ्या ना, तुम्ही घ्या, काहीच नाही अडचण. आणि येड घालायला लावा माणसाला दारात, नाही तर फोन घेऊन जाया बोलवा
कोणाला वाटतंय बरं का दाजीचा रोज व्हिडिओ आला पाहिजे?
मला.
मग विचार करतोय मी रोज आपला एक व्हिडिओ काय ना पण म्हणजे आला पाहिजे असं मला दाजीला मस्त वाटतंय. आणि टाका बी मला म्हणतात. आणि त्याच्यात हे मोबाईलचा असा घोटाळा आहे माझ्या मोबाईलचा, म्हणजे कॅमेरा खराब झालेला आहे आणि त्याच्यामुळं आहे ना माझा व्हिडिओ येत नाही.
बरं येत आहे का नाही सांगा मला.
तर पण आता माझी भरपूर इच्छा आहे की आपल्या एखादा मोबाईल घ्यावाच लागणार आहे, पण आता बायको त्याला आडवं लागलेली आहे त्याच्यामुळं सध्याच्याला.
बरं उरकू का, उरकू का?
हा ए ग बस बस इथं जाग्याव आणि ते बॅग ठेवू तिकडं. काय मग जा मग होय आहे का नाही
का मला काय रस्ता दिसायचा नाही का काय? हा नाही तीच म्हणलं मला काय रस्ता फिस्ता दिसायचा नाही का काय?
रस्ता दिसायचा का नाही. पण आता हो का सध्याच्याला माझं काय चाललंय डोक्यात माहिती का बाबा बहिणो, सध्याच्याला दाजी इकून तिकून आपला लागलाय का मला मग दोन तीन वर्ष दाजीची फेल गेली घरी राहून. हा पण दाजी काय दाजीच्या मनाने नव्हतं केलं, मला कामच इथं दोन दिवस आहे चार दिवस घरी राहत होता. काय करणार त्याला, काय करणार दाजी? हा आणि त्याच्यात बायको माझ्या मागं लागली सारखी, तुम्हाला सांगू का पगार कधी होणार आहे? हम्म
मग काय बायकोचं तेवढं बी कर्तव्य नाही वय, इचरायचा अधिकार नाही वय. हा मग
कशाला पगार कशाला? हम्म बरं आता तुम्ही बघताय दाजी घरात परपंचात पैसा पाणी लागतोय, सगळ्याला पैसा पाणी लागतोय.
होय होय दाजीलाच नेट पडत या.
हा बरं मी जातोय तिकडं, मला मुक्काम रा समजा राहिलं तर माझं खाणं पिणं हॉटेलमध्ये, मी काय दोन दिवसाचा डबा घेऊन जाऊ शकत नाही ना. हो गेलो त्या दिवशी बघतोय त्या दिवशी, पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला हॉटेलमध्ये जावं लागतंय ना, खर्च होतोय का नाही, गाडीला जायला पेट्रोल तो खर्च.
आणि मग काय तो काय वरण पडतोय वय, देते की कानाकान नोटा अशा पिसून.
मी बी देतोय की तिकडून ते पिसून त्या दिवशी दिलं नाही, लाईला होते सगळे भाऊ बहीण, दिलं नाही का ते हातात?
हा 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 काय होत चार पाच हजारात उघड डोकं लागलं खायला.
अहो मग आता
अहो कुणाचं पीठ कुणाचं मीठ करू लागते की मी, मी काय बसून आहे बाई घरी.
आठ दिवस दाजी घरी होता, दोन मग पाच सहा दिवसाचा पगार, सात आठ दिवसाचा पगार मी आणून दिला. हा आठ दिवस मला सुट्टी होती, मग काय करणार आहे मी तिथं?
हम्म हम्म मग
कसं का व्हायना पण मी देतोय ना महिन्याला, मग पंधरा दिवसाला पगार होतोय, काय व्हायना देतोय ना आता.
आता बाय, आणि मग मी काय गोटे खेळायला जाते वय का कुया खेळायला जाते या?
हा नाही नाही आता कालच्या पासून सकाळी बघितला बाबा बहीण तुम्ही व्हिडिओ बघितला, काय बायको दूध द्यायला लागली मला. मी म्हणलं आईला हे का वाच नाही दूध पोहे, हा दूध गरम रात्री बी दूध गरम करू का?
हा. हा.
आईला म्हणलं बुवा एवढं पुढं पुढं करायचं काय कारण असेल बरं नेमकं?
हा. बघा खाऊन पिऊन नक्की जाना व्हायला लागलं.
हा आणि कधी पगार होणार रे? आणि मला म्हणते चला तालुक्याला, कशाला?
हा, कशाला? हा, कशाला?
हा आता ही आहे ना राव, कश काय गरज आहे? ही खट आहे का नाही? खट झोप ना लोळ की इथं अशी वाकडी तिकडी
मग
काय मग गादी आणली हे तर गा, गादी कुठे रे ती? गादीच नाही जेव काय याच्यावर उतरण का बाबा म्हणून सांगा बरं तुम्ही. दिवाण काय ती बेड घ्यायचा म्हणते बेड, चला मला बेडच घेऊन द्या, तुमचा पगार का होतो, पगार का होणार आणि बेड घेऊन द्या.
घ्यायचाय मला, मला घ्यायचाय. हा मला घ्यायचाय. काय चुकीचं बोलली भाऊ बहिणीनं?
हम्म
मला बेड पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे.
बरं आता माझा मोबाईल खराब झाला इथं, मला व्हिडिओ का बनवायला मोबाईल नाही, आणि हिचं मध्येच बेड, हिला बेडला पैसे देतो मी, मग असाच बसतो मी.
काय नाही मोबाईल
मला नाही ना मोबाईल, तुला बी बेड नाही आता, हो का?
मी घेऊन येईन जाऊन, तुम्ही जा घेऊन या मोबाईल.
तुझं काय आहे, मी नाही रे घेऊ शकत, माझ्या जर ऐपत असेल तर मी घेतलं बी असता लगेच मोबाईल.
नाही मग तुम्ही जा घेऊन.
आणि कसं आहे होय, माणसाने जेवढं हातपाय आहे तर तेवढंच आपलं पसरावा, उगं जास्त डोकं नाही चालावा. दाजीचं तेवढं हातपाय पसरायचं, जेवढं हातरून आहे ना दाजीचं तेवढंच हातपाय पसरणार दाजी, त्याच्या व्यतिरिक्त नाही पडणार मी.
लोक मला बेड घे घेऊन देताय का कसं तेवढं सांगा.
हा ज्यावेळेस माझ्या आता जाऊन दे आता सध्याच्याला कसं आहे आता, हो का मी तुम्हाला जाऊन दे आता, मी म्हणतो कसं आहे टाइम लागन दाजीला, वर्ष लागन घ्यायला, पण घेईन थोडं थोडं आपलं पैसे सासून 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 सासून.
थांब, बसल का होईल तर कसा बसल बेड? बघती जागा, जागा बघती व कसा टाकायचा बेड?
बघ आता स्वप्न स्वप्न बघायचे चांगल्या वेळेत नेमके.
हाय असा टाकायचा का व का असा टाकायचा उभा?
आता आपले तुम्हाला माहिती सांगायची गरज नाही, पिल्लू आपली दहावीला आहे, दुसरी पोरगी सातवीला आहे, एक पोरगी तिसरीला आहे आता.
मग लय विचार आता आला बाया परपंचाचा. मी मला बेड घ्यायचा आहे, म्हणजे मी म्हणलं बेड घ्यायचा म्हणून आहे ना इतका परपंचाच काळजी यायला लागली की त्याचं नाव तीच, इतका विचार यायला लागला त्या परपंचाचा.
हा आता दोन महिन्यांनी परीक्षा होईन पोरीची, पुढं शाळेत बाहेर टाकायचं म्हणल्यावर खर्च किती होतो आणि किती नाही काय.
मग काय बेडचा त्याचा काय संबंध आला?
का लगेच उठून चालला बेड बेड घेतला
बरं सगळी खाते पिती इथं काय असं काय बा कोण लहान नाही की ते का आता तुम्ही बघितलं त्या दिवशी सामान सुमान आणून दिले बाजार. आणि आज परत आता निघालोय मी तालुक्याला, भाजीपाला संपला म्हणून आता म्हणलं आपलं
आ गेला ना आता तालुक्याला तर बेडच घेऊन या.
हा बेड घेऊन येतोय मी
हो मी नाही यायची पण तुम्हीच या घेऊन.
बेड.
काय बेड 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 उद्या दूध दूध
हे बघ इथं सारे बेड कसे आहेत इथं पटांगणात आहे बघ बेड.
नाही मला बेड पाहिजे म्हणजे पाहिजे.
तुला पाहिजे तर किती लागन तेवढे संध्याकाळचे चिल काय ते चिलट मुंग्या ते लाईटीचे किड खायला बी बघ फिरते ते.
अव नका येड्यावानी करू, द्या घेऊन बेड. कशाला डोकं खाता.
ए जा बाबा तू जा घेऊन ये, मला नको काय सांगू तुझ्या पद्धतीने तुला आणायची घेऊन. हो मला आजचे दिवस सुट आहे, मला मा सुख आहे आपलं काय सुट्टी आहे मला आजचे दिवस सुखा समाधान मला जरा आराम करू दे. आज सुट्टी असून मी झोपलो नाही, मला झोप नाही येत दुपारची कधीच.
एक कपाट आणि बेड द्या घेऊन, बाकी काय नका देऊ.
आयला आता तर कपाट वाढलं का आता.
आणि एक मेकअपचा आरसा, म्हणजे तुमची बायको कशी दिसली पाहिजे.
हा तुम्हाला दाखवा कपाट आहे का नाही घरात राहू.
अहो त्यात कापड बसत नाही तर.
पलीकडे आरसा आहे तिकडं, ह्याला बेसिंग मध्ये लावलेला मोठा असा आरसा आहे, तिथं जाऊन डोकं विचारित ना.
आव मी मी लुगडी घ्यायची बंद केली त्यात बसाना तवापासून.
कपाटाला कपाटाला आरसा नाही का? दोन आरसा आहेत राव. हा
मी लुगडी घ्यायची बंद केली त्या कपाटात बसाना तवापासून.
काय कपाट घेतलं तर का अजून दोन तुम्हाला एक घेतलं तर अजून एक घे घ्या म्हणतील म्हणशील मला ह्याच्यात माझे कपडे बसना तर अजून एक घ्या, म्हणजे आखी खोली म्हणले कपड्या कपड्यानीच गच भरायची का काय?
हा हा
हा
नाही एक कपाट एक बेड आणि एक मेकअपचा आरसा, म्हणजे मी कशी दिसली पाहिजे.
हो का आता मी तुम्हाला सांगतो, दाजीला कपडे नाहीत बरं का सध्याच्याला आता. आई जुनी पाणी झाली वर्षी दोन वर्ष झाली घेतलेली, वर्षी होऊन गेले.
आणि एक चेअर चेअर खुर्ची अशी गोल गोल फिरणार, ती मिशनी बसल्यावर लय त्रास होतो यावं मला. मग ती चेअर असली म्हणजे मी अशी अशी वळण अशी अशी.
हा नाही नाही ते त्याकडं त्याकडं जाशील ना.
चला हा
काय बाबा ना डोकं खाल्लंय सकाळपासून बायकोनी माझं.
चला तेवढंच घेऊन द्या मला, मग बाकी काय नको.
काय करू तुम्ही सांगा भावा ना बहिण, मी काय बोलत नाही आता. काय माझं तर अक्कल बंद आहे बायको पुढे. आणि हिने एकदा गायठा घेतला की तोच गायठा, तीच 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 तीच.
मला पाहिजे मजी पाहिजे.
तुला पाहिजे तर तू
ह्यो माझा पहिला आणि शेवटचा शब्द हाय.
तू जा आणि घेऊन ये.
बसू नाही देणार त्याच्यावर मी.
मला का माझा माझा मला काय नाही, तुम्हाला तर माहिती आहे मी पटांगणात बाहेर झोपत आहे, मग काय फरशीच असावं मग काय नियम नाही माझा. मी खाली गोदाडी गोदाड्या मस्त हाय तर खाली हातरून आपलं झोपत म्हणलं.
सांगा जरा समजून दाजीला गोडवानी.
आपल्याला ही दिवाणाचा असावा बेडचा असावा.
तुम्ही बायकोचा प्रेम बघितलाय, बायकोचा क्रोध बघितला नाही, कळलं का?
काय बोलू आता नेमकं तुला क्रोध नामकन तमकन
आणि ती बी जत्राचं बी नियोजन रात्री सांगितलंय म्या.
बघा आता जत्रेला म्हणजे आधीच मला पैसे पाहिजे, बरं ती बी थोडं थिडकं नाही. हा बघा बरं आता हे किती बोट आहेत राव. हा म्हणजे नियोजन जत्रा अजून लांबच आहे तिसरी तालुक्याच्या, तुम्हाला तर माहिती आहे जत्रा तालुक्याची. आधीच नियोजन एवढ्याचं म्हणले करावं लागेल.
जत्राला मला पाहिजे म्हणजे पाहिजे, परत माणसानं सांगितलं नव्हतं तू.
आता इकून तिकून दाजी लागलाय कामाला तर म्हणला अपेक्षा बायकोच्या वाढल्यात सगळ्या.
मग वाढणार ना, नवऱ्या कुंड नाही केलं तर कोणाकडे करायचं?
माझ्या ऐपतीनुसार मी सगळं काय करीन, मी याच्या व्यतिरिक्त काय करू शकत नाही.
हो का चाल, मी नेहमी म्हातारी झाली, केस पिकलं, आठ दिवसाला मेहंदी लावावं लागते ग बसा.
तुझं केस पिकलं ना आमचं काय म्हणला काय बोर बोरिंग.
ती तुमचं पहिलंच पिकलं होतं लग्नातच. मी माझ्यावर लगीन लावायचं होतं तेव्हाच पिकलं होतं तुमचं केस, नका सांगू.
आता मी तरी काय करणार आहे, काय करायचे टाळू डोकं हलकं असतं, केस पिकत आहेत लवकरच, काय बोलणार त्याला.
सांगा जरा दाजीला समजून भावा बहिणींना, मला जी मागितलंय ती द्यायला लावा.
हा
तुमच्या कमेंटवर डिपेंड होईल दाजीचं नियोजन. ती दाजी आहे ना जरा कसं आहे माहितीये का.
जास्त नाही मला काय बोलायचं.
मग चला उरकू का मी?
हे नाही बो, मी काय येणार नाही, मला नाही यायचं.
मी मी उरकणार, मी उरकणार.
चला भावा ना बहिण, ही तुम्ही समजून सांगायचं काय असेल ती सांगायचं. मी काय जाणार नाही तालुक्याला, नाही काय नाही. मी जरी गेलो तरी मी भाजीपाला घेऊन येईन, नाही तर मला जायचंच नाही, मला कॅन्सलच. ते भाजीपाला तुला तू जा आणि घेऊन ये, तुला काय आणायचं आण जा.
मला यायचंय, मला जायचंय.
मला जायचंच नाही म्हणलं काय विषय तिकडं, तुला जाय यायचंय जा ना, गाडी हे तिचा घेऊन ये जा.
गाडीला बांधून नेईन माग ओढत ओढत.
माझं मला जायचंच नाही, कॅन्सल माझं तालुक्याला जायचंच कॅन्सल माझं.
अव मी तुम्हाला सांगते, शिलाई मशीनवर दोडा एवढं मी पैसे साठवून ठेवल्यात. म्हणलं की तुम्हाला दहा पाच रुपये तुम्ही द्याचाल, दहा पाच रुपये मी देईन. कसं बाया नवऱ्याचं खरंच बाई. अव एखाद्या बायकोने नवऱ्याचा फेस पाडू पाडू नवऱ्या कुंड घेतला असतं.
अहो पण मला काय म्हणायचं, अहो आता जरा दोन दोन चार दिवस झाला कामाला जातो, लगेच तो मा मालक म्हणे धर तुला पगार कामाच्या, म्हणजे पंधरा दिवस व्हायच्या आधीच म्हणून धर पैसे जा बुवा आण. हा म्हणजे तिथं काय टाइम
बर बर बस, नाही घ्यायचं ना घेऊ नका, जा माझ्या पुरता मी बारका घेऊन येईल एवढा खुर्ची एवढा. जा हला नका घेऊ, चला निघा निघा निघा.
हा निघालो, चला बाय बाय सगळ्यांना भावानं बहिणी जा.
हा निघा. माझ्या पुरता एवढा एवढाच आणीन मी खुर्चीवाली. माझा मी दिवसभर खुर्ची करून झोपीन आणि रात्रीचा पसरवून झोपीन. दिवाण पलंग नवरा घेऊ द्यायना.
आता मला तुला घ्यायचं म्हणलं माझी तरी कशाला परमिशन लागते तुला? होय.
मग नवरा आहे केलेला चार माणसात, त्याच्यामुळं वाटतं की बाबा चला मला घ्यायचंय म्हणल्यावर आपल्या चार दोन गोष्टी हिताबुजाच्या नवऱ्याला शेअर कराव्या ते असं वाटतं कोणच्या बी बायकोला. नवरा असा मोडा घालून पण वाटलं नव्हतं की, नाहीतर म्हणलंच नसतं तुम्हाला, जाऊन कावाच घेऊन आली असती. आणि काय कोण मला अडवणार आहे होय? योग चालली
जा.
मग चालली चल, जा जा जा, काय करताय सारखं तसलं, जा जा.